उल्हासनगरमधील कॅम्प क्रमांक चार मधील राधेश्याम नगर परिसरात एका दुर्दैवी घटनेत सतरा वर्षीय तरुणाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाला आहे. मृत तरुणाचं नाव सुजल काडपकर असं आहे. मृत तरुणाचा घरातील लोखंडी जिन्याला हात लागला आणि या जिन्यातून त्याला विजेचा झटका लागून तो जागीच बेशुद्ध पडला. त्याला तात्काळ उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. लोखंडी जिन्याशेजारी असलेल्या विद्युत वाहिनीच्या बिघाडामुळे हा अपघात झाल्याचा अंदाज येथील नागरिकांमधून वर्तविला जातोय. Bureau report, three D news, Ulhasnagar.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.